कुंभारी ता.जत जि.सांगली येथे खैराव येथील दोन युवकांचा अपघात, एक मयत, एक जण जखमी. कुंभारी तालुका जत जिल्हा सांगली येथून अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या रस्त्यावरती खैराव तालुका जत जिल्हा सांगली येथील कलगुंडे वस्तीवरील दोन युवक बाळूमामाच्या दर्शनासाठी जात असताना अचानक ट्रॉली समोर आल्याने ट्रॉलीला धडकून दोघांचा या ठिकाणी अपघात झाला आहे. या अपघातात एक जण मृत्युमुखी झाला आहे तर एक जण जखमी झाला असून याची माहिती मिळताच या ठिकाणी तातडीने नागरिकांनी ॲम्ब्युलन्सला बोलवून घेऊन जखमीला जत येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवून देण्यात आले आहे. हा भीषण अपघात या ठिकाणी झाल्याने या ठिकाणी ट्रॉफिकसुद्धा बऱ्याच वेळ थांबली होती.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.